जय सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आंबाडीच्या पुऱ्या.
त्यासाठी आंबाडी घेतलेली आहे, याला स्वच्छ धुवून निवडून घेतलेलं आहे. तुम्ही क्वांटिटी वाईज कमी जास्त करू शकता. आता याला बारीक चिरून घ्यायचंय. हे चिरून झालेलं आहे, तर याला एका परीतीत काढायचंय. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद पूड, थोडंसं ओवा खुसकरून, थोडीशी जिरी खुसकरून, आवडीनुसार तिखट, थोडीशी काळी तीळ, तुम्ही पांढरी तीळही घेऊ शकता, दोन चम दोन चमचे तांदळाचं पीठ, थोडंसं हिंग, ह्याला मिक्स करून घ्यायचंय. आणि शंभर ग्रॅम गव्हाचं पीठ, आपण जेवढं एक चमचा तेल, हे या आंबाडीच्या पानांची क्वांटिटी बघून ह्याच्यात पीठ घाला. कमी जास्त झालं की काही फरक पडत नाहीये. ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं मळून घ्यायचंय. ह्याला हे झालेलं आहे, आता ह्याला दहा मिनिटं झाकून ठेवायचंय. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. या कणकेला पर, परत अजून थोडं मळून घ्यायचंय. ह्याचे पाहिजे त्या आकाराचे गोळे करून घ्यायचे. आता ह्याला लाटून घ्यायचंय पुरीच्या आकाराचं. तेल गरम झालेलं आहे, हे पुरी टाकून घेऊ याच्यामध्ये. ह्याला आता पलटून घ्यायचंय. ह्याला आता काढून घ्यायचंय. हे अशा प्रकारे सगळं करून घ्यायचे. हे झालं आपलं आंबाडीचे पुऱ्या तयार.
मी थोडं टेस्ट करून बघतो. वाव, खूप यम्मी. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिला तर धन्यवाद.